नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे हे बाजार समितीत मनमानी व हुकुमशाही पद्धतीने कामकाज करत असल्याचा आरोप करून पिंगळे यांच्या पॅनलमधून निवडून आलेल्या संचालकांनी माजी सभापती शिवाजी चुंभळे यांच्या नेतृत्वाखाली 15 संचालकांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे सोमवार दिनांक 3 रोजी अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या अनुषंगाने आज बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीत सकाळी 11 वाजता प्राधिकृत अधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी नाशिक डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्या अध्यक्षतेखाली व बाजार समितीचे सचिव प्रकाश घोलप यांच्या उपस्थितीत विशेष सभा पार पडली. यावेळी बाजार समितीला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यानंतर सभेत सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. तर नवीन सभापती निवडीपर्यंत बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर यांची प्रभारी सभापतीपदी निवड करण्यात आली आहे. देविदास पिंगळे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करून चुंभळे यांनी 10 संचालकांना सहलीसाठी परदेशात पाठवले होते. ते सोमवारी सायंकाळी नाशकात परतले. यानंतर सकाळी 11 वाजेच्या सुमारास अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी बाजार समितीमध्ये दाखल झाले होते. दरम्यान नुकताच शिवाजी चुंभळे यांनी महिनाभरापूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर भाजपच्या मदतीने चुंभळे यांनी बाजार समितीमध्ये पिंगळे यांना धक्का दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसेच देविदास पिंगळे यांनी आपल्या गटाचे संचालक मंत्री गिरीश महाजन यांनी पैसे देऊन फोडल्याचा आरोप केला होता, परंतु हे सर्व आरोप शिवाजी चुंभळे यांनी फेटाळून लावले होते. मात्र दुसरीकडे भाजपने राष्ट्रवादीची अजित पवार गट नाशिक बाजार समितीच्या माध्यमातून सत्ता उलथवून लावल्याचे बोलले जात आहे.
हे बघा, सगळे संचालक आणि आम्ही निवडून आल्यापासून सातत्यानं विषय पत्रिकेमधील जे प्रोसिडिंगचं हे आहे तर ते प्रोसिडिंग आम्हाला दाखवा, काय केलं काय नाही, हे काही मिळत नव्हतं. मला मिळेना, नंतर सत्तेमध्ये ज्यांनी त्यांना सभापती केलं त्यांनाही मिळेना. कुठलाही बी विषय असा सगळ्यांनी मिळून घेतलेला नाही. जे काही केलं ते त्यांनी स्वतः केलेले. जेव्हा एखादं कुटुंब असतं, कुटुंबात जर भाऊ असतील आणि भावावर जर अन्याय केला तरी तो कुटुंब फुटून जातं. म्हणून आज एवढे संचालक, हे सगळे राजकारणी संचालक आहे आणि यांना ते कुठंतरी खटकून राहिलं, आम्हालाही खटकलं का बा हे काय चाललं आहे. आम्ही यांना सातत्यानं घालायचो, शेवटी यांना पण ते अन्याय अत्याचाराचीच वागणूक द्यायला लागले. इथं शेतकऱ्यासाठी कुठलीही सुविधा नाही. मागं मी असताना 31 महिने मी सभापती राहिलो, पण तेवढ्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना न्याय दिला, सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न, व्यापाऱ्यांना दिला. त्याच्यानंतर मी तिला 25 कोटीच्या एफडी करून ठेवल्या होत्या. त्या एफडीमधूनच जेव्हा देविदास पिंगळे 99 साली कर्ज घेतलं होतं, त्या कर्ज फेडायला मग संपत नानाच्या माध्यमातून त्यांनी तो चेक लिहून आणि ते कर्ज माफ केलं. म्हणजे ह्या पद्धतीने जर कामकाज चाललं तर अन्यायाने स्वतःची मालकीची मार्केट कमिटी अशा पद्धतीनं ते वावरत होते, वागत होते. त्यामुळं सगळ्यांचाच संताप त्याच्याविरुद्ध व्यक्त झाला का बा आपण एवढं 4 तालुक्यातून निवडून आलेले आणि इथं जर आपल्या लोकांना काय न्याय देता येत नसेल तर मग काय गरज आहे त्या संचालक पदाची? हे ते न्याय देत नसेल मग हे सगळ्यांनी ठरवलं आणि त्या माध्यमातून हा अविश्वास ठराव दाखल करण्याची पाळी आली.
पाठिंबा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसवर अन्याय केला. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच आहात.
असं मी राष्ट्रवादीमध्ये आहे. राष्ट्रवादीचा मी आता सदस्य झालेलो आहे आणि राष्ट्रवादीचा जर तसं असतं तर मला अजितदादांचा फोन आला असता का तुम्ही या बाजूला जाऊ नका, पण आम्हाला कुठेही राष्ट्रवादीकडून काही बोलवणं आलं नाही तर तुम्ही यांच्या बाजूला जाऊ नका. आणि गिरीश भाऊंच्या बाबतीत जे चर्चा झाली त्यांचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. गेल्या 20 वर्षापासून मी या बाजार समितीमध्ये उपसभापती सभापती म्हणून कामकाज केलेलं आहे, पण सन्मानातनं आम्ही जे कामकाज केलं तो सन्मान आम्हाला मिळत नव्हता. व्यापाऱ्याला व्यापारी करण्याचे व्यापारी ह्या मार्केटमधून निघून चालले होते. शेतकऱ्याला योग्य अशी जागा मिळत नव्हती, त्याला त्याचा माल विकण्याचे त्याला अधिकार नव्हता. मनमानी या चेअरमनची मनमानीमुळं हा विश्वास आम्हाला दाखल करण्याची वेळ आली.
तुम्ही अजितदादांना कळवलं का तुम्ही हे जे काही घडतंय?
हो, अजितदादांनी आमचे आमदार हिरामनजी खोसकर साहेब त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती आहे खोसकर साहेबांना का देवीदास पिंगळेचं काम कसं असतं, स्वतःचं काम झालं का ते सर्वांना सोडून देतात.
सत्ताधारी पक्षाकडनं प्रशासनाचा वापर केला गेला, पैशांचं
पण निवडणूक ज्या वेळेला झाली त्यावेळेला खोसकरांनी
काही प्रशासनाचा वापर केला नाही, उलट आमच्यावरच असं चाललं होतं का काही देवीदास पिंगळे यांनी काही गुंडांचा आमच्या पाठीमागे गुंड लावून आम्हाला उचलून नेण्याची जी प्रक्रिया होती त्याबद्दल आम्ही फक्त आम्हाला संरक्षण मागितलं, बाकी आम्हाला काही प्रशासनाने काही मदत केलेली नाही.
वाटप केलं गेलं.
त्यांना घाबरूनच आपण परदेशवारी केली का?
प्रदेशवारी गेलोच नाही. मी माझ्या मळ्यात वस्तीवर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे चेअरमन देवीदासजी पिंगळे यांच्यावर आम्ही अविश्वास दाखल केला होता 15 संचालकांनी 18 पैकी. त्या विषयावर आज चर्चा करण्यासाठी आम्हाला 11 वाजता मीटिंग बोलवली होती.
पण काय झालं मीटिंग मध्ये नेमकं चर्चा झाली का?
या मीटिंगमध्ये चर्चा झाली,
नवीन मार्केट कमिटी अध्यक्ष कोण असणार आहे, काही त्या संदर्भात चर्चा झाली का?
निर्णय काय झाला, ठरलं का, काय ठरलं?
निर्णय काय झाला?
निर्णय असा झाला का सभापतीवरचा अविश्वास ठराव मंजूर झाला.
अच्छा,
15-0 तो अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे.
मग आता नवीन मार्केट कमिटी अध्यक्ष कोण?
नवीन आता DDR साहेब त्याचं अजेंडा काढतील, नवीन सभापतीची निवड होईल त्यावेळेस योग्य.
आपल्या गटातून कुणाची चर्चा?
पिंगळेंचं असं
बरं, हे पूर्ण चुकीचं आहे. सगळ्यांच्या परिस्थिती सर्वांना माहीत आहे का ह्या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत एकाही संचालकांनी चहा सोडून कुठं काही केलेलं नाही आणि आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत, इथं कष्ट करून आलेलो आहेत, 50-50 लाख घेऊन इथं बसलो नाही. आजही आमची कशामार्फत चौकशी करा, कोणत्याही आमच्या अपसंपदा नाही.
पण सरकारच तुम्हाला मदत करतीये, शासनाने सगळी यंत्रणा वापरून या पद्धतीने अविश्वास आणला जातोय असा त्यांचा आरोप.
ज्यांच्या सरकार एक बर आता
गिरीश महाजनांवरती आरोप आहे त्यांचं, गिरीश महाजनांची ताकद मिळाली म्हणून आता तुम्ही करू शकता.
गिरीश भाऊंशी आमचे संबंध काही संचालकांचे, उदाहरणार्थ विनायक माळेकर यांचे संबंध आहेत. जिल्हा परिषदेच्या वेळेसही त्यांनी मी अपक्ष म्हणून निवडून आलेलो होतो, त्याही वेळेस मी त्यांच्याचबरोबर होतो, आजही मी त्यांच्याचबरोबर राहणार. पण जे आरोप केले गिरीश भाऊंवर का सरकारी यंत्रणेचा वापर केला, संचालकांना फोन केले, कुंभमेळ्याच्या वर्क ऑर्डर 5-5 कोटीच्या कबूल केल्या, 50-50 लाखाचा आरोप आहे, हे 100% एकूण एक गोष्ट चुकीची आहे. फक्त समोरच्या व्यक्तीला काही सांगायचं नाही, कुठं काही कारण नाही, एखाद्या गोष्टीला कारण नाही. एक म्हण आहे का काहीतरी जर नाव एखाद्याचं बदनाम करायचं ठरवलं तर आता स्वतःचं काय चुकलं त्याच्यावर आत्मचिंतन न करता 15 संचालकांवर आरोप करून मोकळं व्हायचं, तर आपण सुद्धा विचार केला पाहिजे का ह्या 15 संचालकांनी असं काय केलं.
राज्यामध्ये महायुतीमध्ये तुमचे नेते असतात.
तशी परिस्थिती आमची एकत्र बसून प्रत्येक मिटिंगला आमचे वेळोवेळी विचारविनिमय व्हायचे. आमचं कोणतीच गोष्ट साधं प्रोसिडिंग ज्या संचालकाला मिळत नाही, तुम्ही विचार करा नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती ही किती हे असू शकते. आजही विचारा, आजही आमचे विरोधी पक्षाचे पॅनलचे नेते शिवाजी आप्पा चुंबळे, आमच्या कल्पनाताई यांनी आमच्यासमोर वेळोवेळी मागणी केली, आम्ही सुद्धा मागणी केली.
5 मिनिटात कॉल करतो.
तुम्हाला प्रोसिडिंग द्यायला काय अडचण होती? तुम्हाला पारदर्शक कारभार याचा अर्थ करायचा नाही, ट्रान्सपरन्सी ही हवी आहे का?
ठीक.
त्याच्यामुळं
ह्या संचालकांना परदेशामध्ये देखील घेऊन जाण्यात आलं असे आरोप होत आहेत. काय एवढी काय गरज होती की
ते आरोप सर्व बिनबुडाचे आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत.
परदेशात नव्हते का?
आम्ही अज्ञातस्थळी होतो, प्रत्येकाचा संपर्क होऊ शकत नव्हता. कसं राहतं, प्रत्येकाला थोडंसं इमोशनल अटॅचमेंट करून काहीतरी हे कर.
नाही, तुम्ही जर सर्व एकत्र होते तर मग असं अज्ञात जाण्याची गरज काय?
नाही नाही, अज्ञात स्थळी जायचा विषय एक आम्ही आमचा ग्रुप टिकवायचा होता आणि असंही 10 दिवस आम्हाला इथं वोटिंगला यायचंच होतं. एक सुट्टीचं निमित्त घेऊन थोडंसं आम्ही एकोप्याने राहिलो.
पण सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी.
चर्चेत 2 वर्षापूर्वी आम्ही सर्व संचालक हे निवडून आलेलो होतो. देवीदास सेठ यांना आम्ही चेअरमन केलं, 12 संचालकांनी, 6 संचालक वेगळे होते. पण आम्हाला एक त्यावेळेस सांगण्यात आलं का सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू.
पण आम्ही सर्व शिकले सवरलेले लोक आहेत, ज्या लोकांनी आम्हाला मतं दिले. आमची वेळोवेळी हीच मागणी होती की मार्केट कमिटी स्वच्छ असावी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचे सिक्युरिटीचा प्रश्न आहे, मालाचा विषय असेल तर ह्या सुविधा आपण मूलभूत सुविधा पहिले दिल्या पाहिजे. पण सभापतींनी पहिले 22 कोटीचं ऑफिस तयार केलं. आमच्या कोणत्याही संचालकाला त्या 22 कोटीच्या ऑफिसमध्ये रहस्य नव्हतं. आणि आमचं हर्सुल आहे बाजार समिती ट्रायबल एरियातली, तिथं झिरो, कोणतंच प्रकारे डेव्हलपमेंट नाही. पेठला साधा उपबाजार आहे, तिथंसुद्धा आम्हाला मार्केट कमिटीला जागा नाही. एक नाशिकलासुद्धा ज्या मूलभूत सुविधा पाहिजे, आज जवळजवळ 2,500 कोटीचा टर्नओव्हर आहे, पाहिजे तशा सुविधा. आज विज्ञानाचं युग आहे, कम्प्युटरचं युग आहे, सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या. आमचं जरा एअरपोर्टसारख्यासुद्धा ठिकाणी ज्या फॅसिलिटीज पाहिजे त्या आमचं सर्व संचालकांच्या मनानुसार पाहिजे होतं का आम्हाला इथं पाहिजे. पण आमचे चेअरमन साहेब वेळोवेळी आम्ही सांगून, वेळोवेळी अवगत करून स्वतः एकतर्फी निर्णय घ्यायचे, कोणत्याही संचालकांना विश्वासात घेत नव्हते. मिटिंगला आलो का सह्या करायचे, चहा पाणी करायचं आणि आमचे जे
अशा वेळेला तुम्ही परदेशवारी करणं किंवा अज्ञातस्थळी फिरायला जाणं हे योग्य वाटतंय का?
नाही नाही, तो काही विषय नाही. हे सगळ्या ज्या समोरच्या पॅनलच्या लोकांनी आमच्यावर लावलेले स्पष्ट आरोप आहेत, याच्यात काही तथ्य नाही.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, नाशिक.